हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही गणपती बाप्पा आणायला चाललो आहोत. हे बघा पप्पा, आई, आईनं आदूला घेतला आहे. हे बघा आमचा आदू मेकअप करून रेडी आहे गणपती बाप्पा आणायला जायसाठी. माझे मिस्टर.
हे बघा फ्रेंड्स, अद्विक पप्पांना घेतलं अद्विकला. या पप्पा खाली. मी जाऊन गाडी काढलो होतो, गाडी मी चालवत आहो. हे बघा, या ऑटोमध्ये गणपती चालले फ्रेंड्स, धोलपेटून आणले. आमचा गणपती बघा सध्या आईपाशी बसत आहे, आईला गप्पा करत बसत आहे का अद्विक. बाजूला पप्पा आहेत, आई संग मोठ्या मोठ्या गोष्टी करत आहे. आम्ही गणपती यांना उप्पला चालला फ्रेंड्स. हे एअरपोर्टची बस आहे, इलेक्ट्रिक बस. हे नागार्जुन सागर डॅमचा रोड आहे, नागार्जुन सागर सर्कल. हे पुढे दिसत ते एल बी नगर सर्कल आहे फ्रेंड्स. खाली अंडरपास आहे, वरी रोड आहे, त्याच्यावर फ्लायओव्हर आहे. याच्या पहिलं एल बी नगर सिग्नलपाशी दहा दहा मिनटं ट्रॅफिक जाम होत आहे फ्रेंड्स. आता तीन रोड झाले. हे बघा फ्रेंड्स, ऑटोमध्ये गणपती जात आहे. लई सुंदर सुंदर गणपती आहेत फ्रेंड्स. हे आता फ्लायओव्हर उतरलं की गणपती राहते फ्रेंड्स. ते आहे उप्पलला. हे बघा फ्रेंड्स, नागोल पशी आहेत फ्रेंड्स. हे बघा शिल्पारामा उप्पलचं फ्रेंड्स, त्याच्या बाजूला गणपती आहे. भारी भारी गणपती आहेत फ्रेंड्स. आज लास्ट म्हणतात हे आम्ही उतरलं आहे. कोमल लय खुश आहे गणपती घ्यायचा ना. आम्ही गणपती घेतले आहे फ्रेंड्स. हे बघा आपला गणपती कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून सांगा. स्वामी समर्थचे गणपती फ्रेंड्स, मोरावर बसून आहे, कासावर बसून गणपती आहे फ्रेंड्स. हे बघा आमच्या हातात गणपती दिला फ्रेंड्स. आम्ही आता गणपतीला घेऊन कारमध्ये आलो. बघा अद्विकचं नाव आहे गाडी फ्रेंड. आपण आपल्या गणपतीला हार घेतला आहे फ्रेंड्स. पप्पा गाडी मागे आलेत कार. नंतर गाडीमध्ये बसलो फ्रेंड्स मी आता निघाला घरी. हे बघा आमचा गणपती.
बघा फ्रेंड्स, गणपती. कोमल लई खुश आहे. मग गणपती घेऊन जाता जाता मकर दिसला फ्रेंड्स गणपतीचा. तो मकर आहे बघा, लय छान आहे मकर. हे बी एक टाईपचं मकर होय. हे आपण मकर घेतले आहे फ्रेंड्स, तीनशे रुपयाला म्हणत आहे. यांना आपण आपण गाडीमध्ये टाकलो फ्रेंड्स. मकर निघाल्या. आता आल्या घरी फ्रेंड्स. पप्पा गाडी लावलेत, मी गणपती घेऊन थांबलो आणि वरी जाऊन कुलूप ते काढले फ्रेंड्स. आता तुम्हाला पूजा करताना व्हिडिओ ते दाखवतो फ्रेंड्स, गणपतीचं आगमन ते. बघा फ्रेंड्स.